दिनांक 6/2/2025 रोजी सकाळी 8 ते रात्री 20 वाजेपावेतो मला ड्युटी आहे. मी तसंच पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, police head constable Ajay Patil, police Naik Nitin Agone, police constable Vilas Pawar तसेच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास बसस्टँडमागील सुपर टेलर्स नावाच्या दुकानाजवळ एक संशयित इसम फिरताना दिसून आला. आम्ही त्यास थांबवलं असता तेव्हा तो पळून जात होता. तेव्हा आम्ही त्यास पोलीस स्टाफच्या मदतीनं त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं. तेव्हा आम्ही विचारलं की तू का पळून जात होता? तेव्हा त्यानं आम्हास उडवाउडवीची उत्तरं दिली. आम्हाला त्याच्यावर संशय बळावल्यानं आम्ही त्यास त्याचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव सुरेश बुधा शिंदे, वय 38 वर्ष, राहणार बसस्टँड मागे चाळीसगाव असं सांगितलं. सदर ठिकाणी बसस्टँड परिसरात प्रवाशांची गर्दी असल्यानं आम्ही त्यास अधिक चौकशी करणे कामी पोलीस स्टेशन इथं घेऊन आलो. त्यानंतर त्याची अंगझडती घेणं असल्यानं पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले यांनी पोलीस नाईक नितीन आगोने यांना दोन पंच हजर करण्याबाबत सांगितल्यानं पोलीस नाईक नितीन आगोने यांनी दोन पंचांना हजर केलं. त्यानंतर पकडून आणलेल्या इसमाची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेजवळ काहीतरी लावलेलं दिसल्यानं police head constable Ajay Patil यांनी हात लावून पाहिलं असता त्याच्या कमरेजवळ शर्टाच्या आत एक सुरा तसंच पॅन्टच्या खिशाची तपासणी केली असता एक मोबाईल फोन मिळून आला. 11,000 रुपये किमतीचा लोखंडी सुरा तसंच मोबाईल फोन अशा वस्तू सुरेश बुधा शिंदे यांच्या ताब्यात मिळून आल्यानं त्याच्यावर सविस्तर पंचनामा अजय पाटील यांनी केला. त्यानंतर सुरेश बुधा शिंदे याच्याकडे मोबाईलबाबत विचारपूस केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं देऊन मोबाईलच्या मालकी हक्काचे कोणतेही कागदपत्र सादर केले नाहीयेत. दिनांक 6/2/2025 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास चाळीसगाव शहरातील बसस्टँड मागील सुपर टेलर्स नावाच्या दुकानाजवळ सार्वजनिक जागी इसम नामे सुरेश बुधा शिंदे, वय 38 वर्ष, राहणार बसस्टँड मागे चाळीसगाव यानं एक लोखंडी सुरा बेकायदेशीररित्या स्वतःच्या कब्जात बाळगला. तसंच त्याच्याजवळ असलेल्या मोबाईलबाबत त्यानं कोणतेही मालकी हक्काचे पुरावे सादर केले नाहीत. म्हणून नमूद इसमाविरुद्ध शस्त्रबंदी अधिनियम 4/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 124, 37(1), 3चं उल्लंघन तसंच 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.